वसईच्या आमदार सौ स्नेहा दुबे पंडित यांनी आज वसई पूर्व क्षेत्रात जनसंवाद दौरा केला. यावेळी वसई पूर्व येथील श्रीराम मंदिर पोमण, महाजनपाडा, नागले, ग्रामपंचायत कार्यालय पोमण, सारजा गाव, मोरी गाव, कामण, बेलकडी, सागपाडा, चिंचोटी, कोल्ही, खुताडीपाडा येथील गावांना भेटी दिल्या. नागरिकांशी त्यांनी वेगवेगळ्या विषयांवर संवाद साधला. रस्ते, वीज, पाणी पुरवठा यासारख्या प्रलंबित समस्या व मागण्या जाणून घेतल्या. पोमण बस स्टॉप ते पोमण रस्ता काँक्रिटीकरण करणे, मोरी ते सारजा मोरी रस्ता बनविणे व ब्रिज बांधणे, पोमण डोंगरीपाडा ते मोरी, पोमण कारखानपाडा ते पोमण देवकुंडी, कामण रेल्वे स्टेशन पश्चिम ते खोलांडे गावाला जोडणारा रस्ता बनविणे, सारजा मोरी ते कर्नाळा या रस्त्याला जोडणारा ब्रिज बांधणे, पोमण येथील सुरक्षा मरीन कंपनीजवळ ब्रिज बनवणे, पोमण जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी शाळेला भेट दिल्या आणि त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. कामण गावचे कसरांचे गावतळे सुशोभीकरण करणे, शिलोत्तर तलाव सुशोभीकरण करणे, पोमण बापाणे रस्त्याचे रखडलेले काम त्वरित सुरू करणे, कोल्ही कामण भिवंडी राज्य मार्गाचे काँक्रिटीकरणाच्या वेळी दुर्लक्षित गोष्टी विचारात घेऊन उपाययोजना करणे इत्यादी प्रलंबित विकास कामांची मागणी करणारे निवेदन सरपंच श्री आत्माराम ठाकरे, ग्रामपंचायत अधिकारी श्री हेमंत बत्रा आणि रहिवाशांनी आमदार महोदयांना दिले होते. आमदारपदी निवडून आल्यानंतर सौ स्नेहा दुबे पंडित यांनी प्रथमच वसई पूर्व क्षेत्रात जनसंवाद दौरा केला. तब्बल 35 वर्षांनंतर आमदार गावागावात जाऊन समस्या जाणून घेत असल्याच्या प्रतिक्रिया यावेळी गावकऱ्यांनी दिल्या. आमदार महोदयांच्या या संवाद दौऱ्याला नागरिकांचा सकारात्मक प्रतिसाद लाभला. आमदार महोदयांच्या संवाद दौऱ्याला पोमण ग्रामपंचायत सरपंच श्री आत्माराम ठाकरे, श्रमजीवी संघटना अध्यक्ष श्री हेमंत बत्रा, भाजप नेते श्री राजू म्हात्रे, सूर्यकांत वाघमारे, विवेक भोसकर, विजेंद्र कुमार, परवेश दुबे, रणजित किणी, सागर सावंत, अंशुमन ठाकूर, शिवसेना नेते जिग्नेश म्हात्रे, शशिकांत पाटील उपस्थित होते.